नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं मी गव्हाच्या पिठाचे ना नमकीन शंकरपाळे बनवलेले आहे. खूप छान टेस्टी असे बनवून तयार झालेले आहे. त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1/3 कप मी इथं रवा घेतलेला आहे. तर रव्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. तर इथं मी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचे काळे तीळ आणि चवीनुसार मीठ हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे 1/4 कप तेल यूज केलेलं आहे, गोडे तेल. आणि इथे 2 मी चीज क्यूब घेतलेले आहे. चीज क्यूब बिलकुल ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाही केलं तरी चालेल. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं चीज पिठामध्ये आणि 1 कप पाणी घेऊन आपल्याला व्यवस्थित घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे मी एक अशी चपातीसारखी आपण चपाती लाटतो ना तसं नॉर्मल चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण शेपमध्ये कट करू शकता. तर मी ते चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे चाकूनीच काढून घ्यायचं अलगद हाताने आणि तेल पण गरम झालेलं आहे आणि आपल्याला मंद आचेवरतीच तळून घ्यायचे आहे. तर एकदम गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी बाकीचे पण तळून घेते शंकरपाळ्या. लहान मुलांना खूप आवडतील, खूप आवडीने खातील. त्यात चीज यूज केल्यामुळे ना लहान मुलं खूप आवडीने खातील. तर तुम्ही हे संध्याकाळच्या चहासोबतसुद्धा खाऊ शकता नमकीन. तर अशा प्रकारे पूर्ण शंकरपाळी तयार झालेले आहेत नमकीन. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? तुम्ही पण नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा मला कसं झालेत. धन्यवाद.